झाड लावणीबरोबरच त्याचे संवर्धन हे महत्त्वाचे आहे. चंदगड येथे वनविभागाकडून ॲडव्होकेट संतोष मळविकर यांचा सत्कार. चंदगड म्हणजे स्वर्ग आहे, परंतु वृक्षतोडीचा फटका आपल्याला बसला आहे. आता झाडे लावण्याबरोबरच त्यांचे संवर्धनही करणे आपली जबाबदारी आहे. वयाच्या चाळीशीपर्यंत मी एक लाख रोपांची निर्मिती केली असून आता आणखी एक लाख झाडे लावण्याचे उद्दिष्ट ठेवले असल्याचे ॲडव्होकेट संतोष मळविकर यांनी सांगितले. तालुक्यात दोन हजार चोवीस पंचवीस सालातील पावसाळ्यात तब्बल एक लाख रोपांची निर्मिती करून ती मोफत वाटप व वृक्ष लागवडीचा यशस्वी कार्यक्रम राबविल्याबद्दल चंदगड वन विभागाकडून त्यांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी ते सत्काराला उत्तर देताना बोलत होते. भविष्यातही वृक्ष लागवड व जनजागृतीसाठी मळवीकर यांचा सहभाग लाभावा अशी अपेक्षा वनक्षेत्रपाल तुषार गायकवाड यांनी व्यक्त केली. यावेळी वनपाल वर्षदा कानकेकर, सागर पाटील, संतोष हळदणकर, दत्तू पेडणेकर, संपत पेडणेकर, दयानंद गावडे, प्रकाश गावडे, संभाजी मळवीकर यांच्यासहित वनरक्षक, वनसेवक, वन्यजीव बचाव पथक सदस्य उपस्थित होते. वनपाल कृष्णा डेळेकर यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.